ज्या पण भाऊ आणि बहिणींनी या वर्षी नेटची परीक्षा दिली असेल, मागच्या वर्षी दिली असेल आणि या भरतीमध्ये तुमचं वय चालणार असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ज्या पण भाऊ आणि बहिणीला इंडियन आर्मीमध्ये करिअर बनवायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. परमनंट जागांची भरती, परमनंट या अग्निवीरच्या जागांनी परमनंट जागांची भरती आहे, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या नेट झालेल्या 12वी सायन्स पास झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा. परमनंट जागा आहेत, ज्या पण भावाला देश सेवा करायची आहेत, इंडियन आर्मीमध्ये जायचं आहे आणि ते पण परमनंट चांगल्या पदावर, तर ही सुवर्णसंधी सोडू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघा, संपूर्ण इन्फॉर्मेशन या भरतीबद्दल मी दिली आहे, तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भाऊ आणि बहिणींना सांगा अर्ज करायला. परमनंट जागा आहेत, जे पण भावांचं आणि बहिणींचं 12वी सायन्स पास आहेत, नेट परीक्षा दिली आहेत मागची आणि या वर्षाची, दोघांपैकी एक. सविस्तर जाहिरात मी सगळं सांगाल तुम्हाला, विसरू नका. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide YouTube channel. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे पण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्या पण भरत्या येत असतात त्या आपल्या भावांपर्यंत आणि बहिणींपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत असतो. तर व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा. इंडियन आर्मी यामध्ये परमनंट जागांची भरती निघलेली आहे. इंडियन आर्मी यामध्ये BSc nursing 2025 ही भरतीचं नाव असणार आहे. भारतीय सैन्य यामध्ये नर्सिंग सेवा BSc nursing course याच्या 220 जागांची परमनंट भरती. मित्रांनो, 220 जागांची परमनंट भरती. ही जी भरती अग्निवीर भरती नाही, परमनंट जागांची भरती आहे. ऑल इंडियामध्ये 220 पदं असणार आहेत, त्यातून महाराष्ट्राचे पद असणार आहेत 80. जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधून जे पण भाऊ आणि बहिणी 12वी सायन्स पास असतील आणि नेट परीक्षा दिली असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यांना यामध्ये अर्ज करायला लावा. चांगल्या जागा आहेत, परमनंट जागा आहेत आणि चांगल्या पद्धतीची नोकरी आणि ह्या सुवर्णसंधीची जी तुमची आवड आहे ती पूर्ण होणार आहे मित्रांनो. तर पदाचे नाव असणार आहे नर्सिंग कोर्स, टोटल जागा असणार आहे 220. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही 12वी सायन्स पास पाहिजे, ते फिजिक्स, केमिस्ट्री, बायो या विषयामधून, आणि तुम्ही नेट परीक्षा दिलेली पाहिजे. वय पाहिजे तुमचं 1 ऑक्टोंबर 2000 ते 30 सप्टेंबर 2008 या दरम्यानमध्ये तुमचं जन्मतारीख पाहिजे. परत सांगतो, 1 ऑक्टोंबर 2000 ते 30 सप्टेंबर 2008 या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला पाहिजे. फी असणार आहे जनरल OBC यांना फक्त 200 रुपये, SC ST यांना कुठल्याही प्रकारची फी लागणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जून 2025. या भरतीची जी सविस्तर जाहिरात आहे मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या महाराष्ट्रातील नेट दिलेल्या, नेट परीक्षा दिलेल्या, 12वी सायन्स पास असलेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा. कारण की या ज्या जागा आहेत या लेडीज आणि जेंट्स दोघे भरू शकता. परमनंट जागा आहेत, अग्निवीरची भरती नाही.
तर मित्रांनो, तुम्ही चालूच मागच्या वर्षी किंवा या वर्षी 12वी पास झालेले असेल, नेट परीक्षा दिलेली असेल, चांगल्या मार्कांनी तुम्ही पास झालेले असतील आणि तुमचं स्वप्न असेल इंडियन आर्मीमध्ये कुठेतरी चांगल्या पदावर मला जायचं आहे, मला देशसेवा करायची आहे आणि काहीतरी माझ्या गावाला, माझ्या आईवडिलांना मला करून दाखवायचं आहे. आणि काही काहीला पहिलेपासनं स्वप्न असतं, लहानपणापासनं, म्हणजे आपण 9वी 10वीला असताना मी जाईल तर इंडियन आर्मीमध्ये जाईल, मी काहीतरी करेल, मी काहीतरी आपल्या देशाला सेवा देईल, तर असं काहीतरी स्वप्न असतं. तर त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही तुम्हाला सुवर्ण संधी चालून आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रात टोटल जागा असणार आहेत 80 परमनंट जागा आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या कानाकोपऱ्यातल्या भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आणि अशा नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगत चला, जेणेकरून मला जे तुमच्या मनात आहे, जे काही प्रश्न असतील ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा नक्की करेल आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तर देईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असतील, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. या भरतीबद्दल तुम्हाला पुस्तक हवं असेल तर मी लिंक देईल खाली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही घरपोच मागवू शकता. तुमच्याकडे ऑलरेडी असतील किंवा तुम्ही शहरात राहत असाल तर तुम्ही एखादी बुक स्टॉलवरून ते परचेस करू शकता आणि या सुवर्णसंधीचा अभ्यास करून ही सुवर्णसंधी तुम्ही साकार करू शकता. आपलं आईवडिलांचं स्वप्न, तुमचं स्वतःचं स्वप्न आणि काहीतरी ड्रीम असेल तुमचं, या भरतीमध्ये सिलेक्शन करून करू शकता मित्रांनो सक्सेस. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा, मेहनत करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, एक सांगायचं विसरलो, या भरतीची जी जाहिरात आहे, जी तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे टोटल, तर ती आपल्या टेलिग्राम ग्रुपला ऑफिशियल जी यांची PDF आहे इंडियन आर्मीकडून आलेली, ती PDF त्या ठिकाणी दिलेली आहे. ती PDF व्यवस्थित वाचून घ्या. आपलं क्वालिफिकेशन, वय यानुसार अर्ज भरा आणि या सुवर्णसंधीचा फायदा घ्या.